या बातम्यांचे प्रायोजक आहेत मेसर पुरुषोत्तम नारायण गाडगिळ सराफ आणि जवेरी महाराष्ट्रापासून कर्नाटक पर्यंत असंख्य शाखा अवश्य भेट द्या मेसर पुरुषोत्तम नारायण गाडगिळ सराफ आणि जवेरी बातम्यांसाठी पाहत राहत ही सागर माझ्या मागे बसलेले सौर मान्यवर उपस्थित बंधू भगिनींनो आणि मातां बापूंचा पुतळा बघत होतो मी गेले दोन तास मी त्यांच्याकडेच बघतोय बापू बघताय ना तुमच्यावर आजही सांगलीकरांचं किती प्रेम येते बापू हे प्रेम नहीं है थे। तुम्ही असंच नाही मिळवलंय बापू हे प्रेम विचारांनी येतं तुम्ही वसंतदादांनी यशवंतराव चव्हाण साहेबांनी नागनाथ अण्णा नायकवाडींनी व्यंकप्पा पत्कींनी जे काही विचारिया मातीत अण्णा अण्णाभाऊ साठेंनी ते अशी वृक्षासारखे आज उमलताना दिसत आहेत एक कोण चुरटा भुलटा येतो आणि सांगलीच्या संस्कारावरती चिखल उडवून जातो हा खऱ्या अर्थाने सांगलीकरांचा नाही पूर्ण महाराष्ट्राचा अपमान होतो माझं जयंत पाटलांवरती मनापासनं प्रेम आहे जयंत पाटलांनी माझ्या वाढदिवसाच्या दिवशी फेसबुकवर पोस्ट टाकली होती त्याच्यात ते त्यांनी लिहिलेलं की जितेंद्रचा आणि माझा स्वभाव भिन्न आहे आमची कार्यपद्धती भिन्न आहे त्यांचं म्हणणं होतं की जितेंद्र तू फारच आक्रमक आहेस आणि तू पटकन रिॲक्शन देतोस म्हणलं साहेब सगळे जयंत पटेल नाही होऊ शकत ना साहेब कोणीतरी एक जितेंद्र आवडतो व्हायला आवड पण त्याच्यात त्यांनी एक जे वाक्य लिहिलेलं होतं त्याच्यातनं माझ्या डोळ्यात आजही पाणी येतं त्यांनी त्याच्यात लिहिलं होतं की जितेंद्रामध्ये आणि माझ्यामध्ये एक समान धागा आहे तो म्हणजे आम्ही दोघही मातृभक्त आहोत आज त्यांच्यावर उदयाला काय वेदना झाल्या असतील या फक्त मी जाणू शकतो एखाद्याच्या आईच्या चारित्र्याबद्दल असं बोलणं हे माणूस किता सोडूनच द्या हे निचातल्या नीच माणसाला तुझा जमणार नाही महाराष्ट्रातल्या राजकारणाने निचोत्तम पातळी गाठली निचोत्तम पातळी गाठली आई वेळा आहे तो जयंतराव काय बोलता तुम्ही अमोल कोल्हेजी मला दोन हजार चार साल आलं होत आठवलं जेव्हा जेम्स लेनचं पुस्तक आलं ही यांची ठरलेली नीती आहे हिंची ठरलेली नीती आहे की एखाद्या मोठ्या नेतृत्वाला बदनाम करायचा असेल की त्याच्या आईवर हात घाला त्याच्या आईवर चिखल उडवा शिवाजी महाराजांबद्दल असंच लिहिलं होतं जेम्सलीननी आणि त्यांना समर्थन करणारे हे शनिवार वाड्याचे वीर होते काय लिहिलं होतं जेम्सलींनी की शिवाजी महाराजांच्या मातृत्वाबद्दल आणि पितृत्वाबद्दलच शंका व्यक्त करून टाकली होती उभा महाराष्ट्र पेटला होता आज मला ते दिवस परत महाराष्ट्रात आल्यासारखे आहेत हा फक्त कुसुमताईंचा अपमान नाही आहे स्वर्गीय कुसुमताई वर्ण बघत असतील हा महाराष्ट्रातल्या तमाम मातांचा अपमान आहे हा एका मातेबद्दल केलेलं विधान आहे त्या मातेची श्रद्धा असते त्या मातेला आपण आई कोणाला म्हणतो मी जाता जाता एक कविता वाचणारे फमू शिंदेची आई म्हणजे कोण असते आई म्हटली की विषय संपला हो संपला मला राजकारणावर बोलायचंच नाही कुत्तर मांजरं डुकर बिकर मला काही बोलायचं नाही त्यांचा मला अपमान करायचा नाहीये मला नात्याबद्दल बोलायचंय मला हृदयाबद्दल बोलायचंय आहे राजकारण गेला गाडवाच्या जी मध्ये अह काय माणूस की आहे की नाही तुमच्यात तर माझ्यात माझी खात्री आहे किंबहुना माझा विश्वास आहे की माझ्या हातनं जर चुकून एखादं वाक्य जरी चुकीचं बाहेर पडलं आत्ता तर मी गाडीत बसेपर्यंत पवार साहेबांचा फोन आलेला असेल काय रे माजलास काय ते हे बोलणार नाहीत पण त्यांच्या भाषेत बरोबर टपली मारलेली असेल नेतृत्वाची ही भीती कार्यकर्त्यांच्या मनात कायम असायला हवी कार्यकर्त्यांची भीतीच संपली आहे कसला सुसंस्कृत पक्ष कसला कुठला सुसंस्कृतपणा यांचा ओरिजिनल चेहरा बाहेर पडतोय हे जे बलाढ्य नेते आहेत त्यांच्या चारित्र्यावरती शिंतोड उडवून त्यांना बदनाम करून छोटं करण्याचं काम केलं जात आहे हे असं होत नाही ह्याची सुरुवात आज नाही झाली आहे तुमच्या सगळ्यांच्या लक्षात येईल की ह्या मधल्याच एकाने शरद पवारांच्या घरी माणसं घुसवली होती आठवतंय आठवतंय का एसटीच आंदोलन चालू होत आणि शंभर दारुडे धावत धावत पवार साहेबांच्या घरात घुसायला घुसण्याचा प्रयत्न झाला शरद पवारांची नात ताली जर गॅलरीत आली नसती आणि तिने जर खालनं धावत येणारी ती माणसं बघितली नसती तर प्रसंग काय उडवला असता हे मी वेगळं सांगायला नको ही महाराष्ट्राची संस्कृती आहे की एका पंच्याऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्याच्या घरात मातारा म्हातारी असताना त्यांना आवडणार नाही मी म्हातारा म्हातारी म्हटलेलं पण ही आपली संस्कृती आहे उद्या जर त्यांच्या जीवाला काही बरं वाईट झालं असत काही इजा झाली असती तर काय तोंड दाखवलं असतं आपण महाराष्ट्राला वाटोळ करून टाकलंय महाराष्ट्राच्या संस्कृतीच कोणी ओठत काही बोलत कोणालाही अरे तुरे करत अरे ज्या राजाराम बापूंना इंदिरा गांधींनी फोन करून मुख्यमंत्री व्हा असं सांगितलं होतं आणि त्याच राजाराम बापूंनी विनम्रपणाने मला होता येणार नाही हे सांगितलं होतं हे किती मोठी विशाल सह्याद्री होते हे आपल्या लक्षात येते आज पीके अण्णा पाटलांचं नाव निघालं पण चंद्रशेखरजींबरोबर अख्खा महाराष्ट्र पालथा घालणारे कोण नेते असतील जेणे अख्खा महाराष्ट्र पायाखाली घालून अख्खा महाराष्ट्र फिरले असतील तर त्याच्यातलं एक नाव हे इथे राजाराम बापू दिलीप पाटील भाग्यवानात की तुम्ही अशा नेत्यांच्या हाताखाली तयार झाले यांनी क्षय शिकवलं महाराष्ट्राला सुसंस्कृतपणा शिक्षणाने सीमांत करून टाकला मी नेहमी म्हणतो विशाल पाटील बसलेत की वसंतदादा पाटलांचं शिक्षण किती होत किती चौथी पास होते ना चौथीपास पण महाराष्ट्रातली पोरं मणिपालला जाऊन इंजिनिअरिंग का शिकतात ती महाराष्ट्रातच शिकली पाहिजे लाडसाहेब असं म्हणत अख्ख्या महाराष्ट्रामध्ये इंजिनिअरिंग कॉलेज अँड मेडिकल कॉलेजचा पाऊस पडणारा पहिला शिक्षण महर्षी कोण तर वसंतदादा पाटील अरे ही ओळख आहे महाराष्ट्राची लोक मला प्रश्न विचारतात शिंदे साहेब आता सांगायला हरकत नाही की तू मंगळसूत्र चोर का ओरडला मी खरंच सांगतो मी गेल्या अनेक वर्षामध्ये त्या माणसाचं नावच घेतलेलं नाही मी कधीच त्या माणसाचं नाव घेत नाही मी असं चालत येत होतो मी चालत असताना हे चार पाच माणसांबरोबर बाजूला उभे होते मला बघून आवाज आला की हा बघ आला रे लांड्यांचा भडवा मी जितेंद्र आवाड आहे मी शांतपणाने ऐकून आहेतला जयंत पाटील नाही माझा तोल सुटला आणि मी मंगळसूत्र चोर ओढलं नाव थोडी कुणाचं घेतलं होतं मी कुणाचं नाव घेतलं होतं का मी कुणाचं नाव मंगळसूत्र चोर म्हणून कुणाचं नाव घेतलं होतं का मग एवढा राग कशाला आला रे एवढा राग कशाला दुसऱ्या दिवशी माझ्या अंगावर गाडी घातली हे मी नाही सांगत बीड मध्ये ज्या संतोष देशमुखची हत्या झाली त्या दे, धनंजय देशमुख माझ्या बरोबर होता असा जोरात डॉन स्टाईल दरवाजा उघडला लाच मारून तो दरवाजा लागला धनंजय देशमुखला धनंजय देशमुख ही कुठली पद्धत आहे साहेब म्हटलं जाऊन दे रे बाबा हे भाई लोक आहेत सध्याची आणि आम्ही दोघं असे बाजूने निघून गेलो त्याच्यानंतर जे काय झालं ते उभ्या महाराष्ट्राने बघितलं पण अशी माणसं पण महाराष्ट्राच्या विधानसभेत आणून ठेवलीय की त्यांना महाराष्ट्राच्या विधानसभेचं सबेदा वैभवच माहित नाही हे दुर्दैव आहे आणि हे सगळं का केलं गेलं मेहबूब बोलला ते बरोबर आहे वडार की कहाणी छिपानी आहे इसलिए जयंत की कहाणी बनानी है। वडार नावाच्या इंजिनियरने आत्महत्या केली असं दाखवून संपूर्ण खून प्रकरण दाबण्याचा प्रयत्न या माध्यमातन केला जातोय आणि त्यासाठी वा नाव कोणाचं वापरलं गेलं तर स्वर्गीय तुमचे माझे या भूमीचे पुत्र जेने महाराष्ट्राला वैभव प्राप्त करून दिलं असं राजाराम बापूंचं आणि त्यांच्या पत्नीचं ते आजी आल्यात का ऐंशी वर्षाच्या आजी ज्यांचं मी प्रकरण काढलं होतं विधानसभेत मला आज या व्यासपीठावरन विधानसभेच्या अध्यक्षांना विचारायचं आहे की विधानसभेच्या अध्यक्ष आम्हाला सांगा आम्हाला आश्वासन दिलेलं गेलेलं होतं की जी अठरा एकर जमीन कोणीतरी पडळकर नावाच्या माणसाने त्या म्हातारीची लाटली होती तिला आम्ही ताबडतोब इन्क्वायरी करून परत देऊ असं मला आश्वासन दिलेलं होतं ते अठरा एकर जमिनीच झालं काय कसे काय फिरले तिचे सात बारे कशा घेतल्या गेल्या तिच्या गे खोट्या सह्या हे इतकं आम्ही बोंबलून विधानसभेत सा सांगतो काही होत नाही आणि मग यांची हिंमत वाढते आणि हिंमत वाढल्यानंतर ते सगळं होत असत सुसंस्कृत पक्ष बीजेपीच्या कडनं एक निषेधाचा शब्दही नाही आला जयंत पाटील म्हणजे मृदुभाषी मला आजपर्यंत जयंत पाटील कोणाच्या अंगावर ओरडलेत असं देखील कधी दिसलं नाही कधी जयंत पाटलांच्या चेहऱ्यावरती राग दिसलाय कोणाला पण मी सांगतो मी जयंत पाटलांना एकदा चिडलेलं बघितलंय मी नाव घेत नाही कोणाचं मी विधान परिषदेमध्ये होतो आणि जयंत पाटील प्रश्न उत्तराच्या तासाला माझ्या समोर बसले होते तेव्हा शिवसेनेचे एक ज्येष्ठ नेते ते सुद्धा थोडेसे गरम डोक्याचे होते हृदयाने खूप चांगला माणूस तो ते असे प्रश्न उत्तराच्या तासात वादविवाद झाला म्हणून चालत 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 समोर आले जयंत पाटील साहेब असे बसून होते त्यांच्याकडे बघत होते ते काय काय बोलत होते जयंत पटेल शांतपणाने त्यांच्या स्टाईल मध्ये असा गालातल्या गालात हसत त्यांच्याकडे बघत होते पण जेव्हा त्यांनी आई या शब्दावर ना शिवी दिली तेव्हा हा वारणाचा वाघ जो काय जागा झालेला मी बघितला तेव्हा मी बघितलं म्हटलं हा माणूस वेडा आहे हा आईच्या अनामेने कोणाचं काही करून टाकेल आणि ही गोष्ट खरी आहे याला नेतृत्व जबाबदार याला नेतृत्वच जबाबदार आहे एखादा कार्यकर्ता वायफळ बोलतो वाचा होतो आणि त्याचा जर कान पकडला गेला नाही तर मागचा कार्यकर्ता तेच करतो आणि मी परत एकदा माझ्या महाराष्ट्रातल्या माता भगिनींची माफी मागतो की जे महाराष्ट्र सरकारने करायला पाहिजे होत मला विचारायचं आहे अजित पवारांना एकनाथ शिंदेना तुमची लाडकी बहीण अहो इथं लाडकी आई होती हे काहीच अपमान करून गेला तुमचा अपमान आमदार हा समस्त माता भगिनी महाराष्ट्रातल्या मनामध्ये त्यांचे आक्रोश आहे की आमच्या श्रद्धेवरती शंका निर्माण होते आज तुम्ही माफी मागणार की नाही महाराष्ट्रातल्या माता भगिनींची हाओ शिवरायांचा महाराष्ट्र आहे एका स्त्रीकडे वाकड्या नजरेने बघितला म्हणून आपल्या सरदारच्या सरदाराच्या पाय तोडणारे शिवराय कुठे आणि आपल्यात का आमदाराने आपल्याच एका ने, नेत्याबद्दल म्हणजे बरे बरे तू विरोधी पक्षातला असेल त्याच्या आईबद्दल काढलेल्या उद्गारानंतर नंतर त्याचा कान्न पिळणार हे नेतृत्व कुठे मला कोणाचंही नाव घ्यायचं नाही पण एक लक्षात ठेवा सर्वासर्व करण्याची प्रयत्न करू नका बदनाम तुम्ही होत आहात तुम्ही ह्याच्यातनं लांब राहू शकत नाही जे काही हे माणसं वाचाळ विरासारखी बोलतायत त्यांचा बोलवता धनी कोण आहे हे सगळ्यांना दिसत आहे सगळ्यांना कळत ह्याच्यापासून तुम्ही दूर पळून जाऊ शकत नाही आणि म्हणून माझं आव्हान आहे एकनाथ शिंदे साहेब सांगा तुमच्या आईबद्दल कोणी बोललं असतं तर तुम्ही काय केलं असतं अजित पवार साहेब तुमच्या आई जिवंत आहे तुमच्या आईबद्दल असं कोणी बोललं असतं तर काय केलं असतं लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज